नर्मदे हर. तर त्या दिवशी सकाळी बलगाववरून निघाले, तिथून पुढे खलबुजुर्गला आले. खलबुजुर्गला आळंदीचे जे जोग महाराजांचे शिष्य आहेत कुणाल पाटील, त्यांचा आश्रम आहे. तिथे दुपारचं जेवण घेतलं, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि तिथून पुढे निघाले. तिथून पुढचा सगळा रस्ता किनाऱ्यानेच होता. किनाऱ्याने पुढे जात असताना श्रीपाद नर्मदा आश्रम हा आश्रम लागला. नाशिककर मंडळीने तो आश्रम नवीनच सुरू केला होता. तिथे दत्तात्रेयांची आणि नर्मदा माईची अतिशय सुंदर मूर्ती होती. तर त्या दोन्ही मूर्तींचं दर्शन घेतलं. छानपैकी ताक तिथं त्यांनी दिलं. तहान पूर्णपणे भागली, कारण प्रचंड ऊन असायचं सकाळी चालताना, त्यामुळे ताक वगैरे घेतलं आणि मग तिथून मी पुढे निघाले. पुढचा चिचलीपर्यंतचा रस्ता संपूर्ण जंगलातनं होता. जंगल भाग अतिशय दाट जंगल होतं आणि अर्थातच कुणीही भेटत नव्हतं. तिथून एकटीनेच चालावं लागलं. तर तिथून पुढे चिचलीला पोचले. चिचलीला हनुमान मंदिर आहे. गेल्या परिक्रमेत भोईंदाला मी ज्यांच्याकडे राहिले होते ते हिरालाल यादव, त्यांचा फोन आला होता, ते तिथं आले होते. त्यांनी माझी बॅग पुढे नेली आणि त्यामुळे बॅगेशिवाय आता मला चालायचं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी स्पीड घेतला आणि पुढचा भोईंदापर्यंतचा रस्ता संबंध शेतातनं वगैरे होता. भोईंद्याला पोचले, हिरालाल यादवांकडेच उतरले. त्यांनी सांगितलं होतं की आमच्याचकडे राहायचं यंदाही, त्यामुळे त्यांच्याकडे गेले. छान गरम पाण्याने आंघोळ, सगळा शीण नष्ट झाला आणि खूप छान वाटलं. मग रात्री जेवण वगैरे झाली आणि त्यांच्या कुटुंबाशी अतिशय चांगले संबंध आहेत. गेल्या पहिल्या परिक्रमेपासून त्यांच्याशी जे ऋणानुबंध निर्माण झालेले आहेत ते अजूनही कायम आहेत. अतिशय छान कुटुंब आहे, मुली आहेत, छान हुशार मुली आहेत, अतिशय चांगल्या शिकणाऱ्या मुली आहेत, खूपच छान कुटुंब आहे. तर त्यामुळे त्यांच्या घरी मी त्या दिवशी राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी सांगितलं की जेवल्याशिवाय तुम्ही पुढे जायचं नाही, त्यामुळे जेवणासाठी थांबावं लागलं. मग सकाळी तिथून कठोरा नावाचं जे पुढचं दुसरं वेगळं कठोरा आहे हे, तिथं ग्यारलिंगी म्हणून आहेत, तर तिथे गेले मी दर्शनाला. पण ते जो मध्यंतरी पूर आला होता त्याच्यामुळे त्या सगळ्या ग्यारलिंगी पाण्यामध्ये बुडून गेल्या होत्या आणि काहीच दिसत नव्हतं. शनिदेवाचं एक मंदिर देखील आहे, शनिदेवाचंही तिथं दर्शन घेतलं आणि तिथून परत त्यांच्या घरी आले. त्यांनी छान दालबाटीचं वगैरे जेवण केलं होतं. जेवण केलं आणि दुपारी साधारण 12:15 12:30ला मी निघाले. तर त्यांनी सांगितलं होतं की यापुढे मात्र तुम्ही कच्च्या रस्त्याने जंगलातनं जाऊ नका, रस्ता चुकण्याची वगैरे दाट शक्यता आहे, तर तुम्ही रस्त्यानेच जा. त्यामुळे त्यांचा सल्ला मी मानला आणि रस्त्याने वेगवेगळी अभाली, कुवा, दवाना अशी कुठली कुठली गावं लागली. तिथून मी मार्गक्रमण करीत पुढे निघाले. मग जवळजवळ दवानामध्ये त्यांनी माझी बॅग पुढे आणून दिली. त्यामुळे आजही मी बरंच अंतर बॅगेशिवाय चालले. बॅग आणून दिली, तिथून पुढे लखनगावला पोचले. तर भोईंदाला मला एक मायलेकी भेटल्या होत्या, डोंबिवलीच्या दोघी जणी होत्या.
मुलगी 10 वर्षाची होती आणि आई आणि मुलगी दोघी जणी सायकलवरून परिक्रमा करत होत्या. त्या मुलीने परिक्रमेसाठी म्हणून खास शाळेतनं सुटी मंजूर करून घेतली होती आणि तिची आई तिला म्हणाली होती की आपण कारनी करूया, तर ती म्हणली नाही, मला सायकलवरनंच करायचे. आणि ती 10 वर्षाची मुलगी अतिशय जिद्दीने सायकलवरनं परिक्रमा करत होती. तर त्या दोघीही मला लखनगावला भेटल्या. लखनगावला त्या गावातल्या कुठल्या तरी एका छोट्या मुलाचा वाढदिवस होता, त्यामुळे त्या तिथल्या लोकांनी त्याच्या घरच्यांनी जेवण ठेवलं होतं. छान जेवण वगैरे झालं. अतिशय छान आश्रम आहे, हायवेला अगदी लागून आहे. तर तिथं रात्री राहिले आणि सकाळी पहाटे मात्र खूप पाऊस झाला, त्यामुळे निघायला जवळजवळ 9:15 झाले. 9:15ला निघाले आणि पुढे तो सगळा आता हायवेचाच रस्ता होता. तलवाड्याला पोचले. तलवाड्याला साधारण 11, 11:30ला पोचले. तिथं भोजन प्रसादी घेतली आणि तिथून मग मी परत रस्त्याने छापरी फाट्याला पोचले. श्वेता शरणालय म्हणून आश्रम आहे, तिथं मी पोचले. त्या दिवशी त्या आश्रमात मी एकटीच होते. त्यांनी 6:30लाच जेवायला वाढलं. तिथंही दाल बाटी वगैरे खूप छान जेवण होतं. इतकी कंटाळली होते त्या दिवशी, खूप दमायला झालं होतं, त्यामुळे कपडे सुद्धा नुसते अक्षरशः पाण्यातनं काढून पिळून टाकले. आणि 8, 8:30ला जो रात्री तुफान पाऊस झाला की काही विचारता सोय नाही. म्हटलं एवढा पाऊस पडला तर कसं काय उद्या पुढे निघणार. पण पुढे रात्री काही फारसा पाऊस मग झाला नाही, पण सोय मात्र अतिशय सुंदर होती त्या आश्रमामध्ये. ते महाराजाही खूप छान होते. मग सकाळी मी निघाले तेव्हा त्यांनी मला एक रव्याचा लाडू आणि केळी असं बांधून दिलं. ते म्हणले भुके मत जाना मैया. तर इतकी काळजी ते घेत होते. तिथून पुढे निघाले मग चकेरी, अंजड, बोरलाय, तलून, करी असं करत करत मी शेवटी दुपारी साधारण जेवायच्या वेळेला 1-1:30 वाजता मी करीला पोचले. करी म्हणजे बडवानीच्या अलीकडेच 3 किलोमीटर आहे. तर गेल्या काही म्हणजे एक महिना दीड महिन्यातला अनुभव बघता मी असं ठरवलं होतं की शक्यतो मोठ्या शहरात किंवा जी मेन शहरं आहेत की होशंगाबाद आहे किंवा बडवानी आहे, तिथे शक्यतो मोठ्या शहरात थांबायचं नाही, कारण प्रचंड गर्दी असते. सकाळी आवरणं सुद्धा मुश्किल होऊन बसतं, कधी कधी जागा पण मिळत नाही आसन लावायला. त्यामुळे मी करीलाच थांबले त्या दिवशी. मेकलसुता धाम आश्रम आहे तिथे, तिथेच मी थांबले. दुपारी जेवण वगैरे झालं, जरा विश्रांती घेतली. संध्याकाळी आपलं नेहमीसारखं पूजा पाठ वगैरे सगळं झालं आणि एक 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 परिक्रमावासी यायला लागले. तर मी एकटीच महिला होते तिथे त्या दिवशी आणि बाकीचे सगळे पुरुष होते. म्हणजे भीती वाटत नाही, पण बहुतेक सगळे परिक्रमावासी मध्य प्रदेशचे होते आणि त्यांना थोडंसं असं आपल्याबद्दल असं वाटतं की एकटी बाई असून ही एकटी कशी काय परिक्रमा करते. त्यामुळे ते आपल्यावर सतत असं बघत असतात, लक्ष ठेवून असतात. त्यांना एक अशी उत्सुकता असते, वाईट काही नसतं त्याच्यामध्ये, पण त्यांना अशी एक उत्सुकता असते की या बायका कशा एकट्या करत असतील, कशी राहत असेल, घरच्यांनी हिला कसं पाठवलं असेल. त्यामुळे सतत त्यांचं लक्ष असतं आपल्याकडे. त्यामुळे थोडंसं ऑकवर्ड आपल्याला वाटतं, आपल्याला सवय नसल्यामुळे. त्यामुळे आतमध्ये असा हॉल होता, मी तिथेच आसन लावलं होतं आणि बाकीचे सगळे येऊन सगळे पुरुष होते, एकही बाई नाही. तर म्हटलं आता कसं काय होणार, भीती तर अर्थातच वाटत नव्हती, पण मी म्हटलं तसं थोडीशी ऑकवर्ड पोझिशन झाली होती. पण माई तर मनकवडी आहे, माईला सगळं माहिती आहे. तर रात्री आम्ही जेवण करत असताना एक 9 जणांचा ग्रुप आला, नाशिकचा ग्रुप होता तो, आणि 5 पुरुष आणि 4 बायका असे ते सगळे कारने परिक्रमा करत होते. तर मी आतमध्ये म्हटल्यावर त्या पुरुषांनी सांगितलं की अभी माताजी के बाजू में आसन लगाव. त्यामुळे त्या सगळ्या बायका माझ्या बाजूला त्यांनी आसन लावलं आणि माईने मला छान सोबत दिली. सकाळी उठून लवकर आवरलं, धुकं खूप होतं त्या दिवशी, त्याच्यामुळे थोडीशी उशिरा निघाले, थोडंसं धुकं विरल्यावर मी निघाले आणि तिथून मी पुढे बडवानीला पोचले. तर बडवानीला खरं सिद्धेश्वर मंदिर थोडंसं आतमध्ये आहे, पण अतिशय सुंदर मंदिर आहे, मला खूप आवडतं. पहिल्या परिक्रमेत मी तिथेच राहिले होते, त्यामुळे दर्शनासाठी तर मी जाणार असं ठरवलंच होतं. त्यामुळे मी सिद्धेश्वर मंदिरात गेले, तिथं दर्शन वगैरे घेतलं. तिथं एक दोन परिक्रमावासी भेटले, त्यांना विचारलं काल किती माणसं होती, तर त्यामुळे काल जवळजवळ 70 मूर्ती होत्या. त्यामुळे करीला थांबायचा जो माझा निर्णय होता तो बरोबर होता असं मला वाटलं. त्यामुळे दर्शन घेतलं मी, तिकडनं मी पुढे निघाले. आता बडवानीपासून शूलपाणीकडे जाणारा एक रस्ता निघतो आणि एक रस्ता शूलपाणीच्या बाहेरनं जातो. ज्यांना शूलपाणीतून जायचं नाहीये त्यांच्यासाठी बाहेरून रस्ता आहे. पहिल्या परिक्रमेत मी शूलपाणीतून गेले होते, त्यामुळे या वेळेला ठरवलं होतं की आपण यावेळेला बाहेरून जाऊया. बाहेरही काही बघण्यासारखी तीर्थ आहेत, स्थानं आहेत, त्याच्यामुळे मी ठरवलं होतं यावेळेला आपण बाहेरून जायचं. त्यामुळे मी 52 गजाचा मार्ग घेतला आणि त्या मार्गाने निघाले. बाहेरचा असल्यामुळे पूर्ण छान रस्ता होता अगदी, कारण बसेस वगैरे सगळ्याच त्या मार्गाने जातात, त्यामुळे अतिशय सुंदर रस्ता होता. आणि बाजूने छोटी छोटी गावं लागत होती. त्याच्यानंतर छोटी छोटी मुलं, अगदी 3-3 4-4 वर्षाची मुलं सुद्धा गाई बकऱ्या घेऊन चरायला नेत होती त्यांना. पाण्याचं मात्र दुर्भिक्ष होतं, असं म्हणजे लांबनं असे डोंगर दिसत होते, डोंगरावर जाणारी लोक, बायका दिसत होत्या ज्यांच्या डोक्यावर कळशा होत्या, म्हणजे पाण्याचा बऱ्यापैकी तिथं प्रॉब्लेम आहेच. तर अशी सगळी दृश्य बघत बघत मी दुपारी साधारण 10:30-11ला मी 52 गजाला पोचले. 52 गजा म्हणजे जैनांचं तीर्थस्थान आहे. तर तिथे मी बाहेर असं ते हे होतं, प्रवेशद्वार होतं, तिथं मी बाहेर बसले ते. तर तेवढा थाक आली नर्मदेहर, तर बघितलं तर एक मैया बोलवत होती. तर मग तिथं गेलं तर तिथं आश्रम होता, म्हणजे बाहेरून तो आश्रम दिसत पण नव्हता. तर त्यांनी बोलवलं, बालभोग वगैरे दिला आणि ते म्हणले जेवायला थांबणार आहात का? म्हटलं ठीक आहे, जेवायला थांबेन. आणि माझ्याबरोबर अजून चालणारे 4 परिक्रमावासी तिथं आले मध्य प्रदेशचे. तर आम्ही 5 जणांनी जेवायला थांबायचं तिथं मान्य केलं.
मग त्यांनी साधारण 1-1.15 वाजता जेवायला वाढलं. उशीर झाला होता खरा, त्याच्यामुळे जेवणानंतर जेमतेम 15-20 मिनिटं विश्रांती घेतली आणि पुढे निघालो आम्ही सगळेजण, मग एकत्रच निघालो. तर बडवानी ते बावनगजा हा सगळा घाट रस्ता आहे, म्हणजे वळणं वळणं खूप आहेत आणि चढ उतार सुद्धा प्रचंड आहे, त्यामुळे प्रचंड दमायला झालं होतं. तिथून आम्ही पुढे निघालो बावनगजावरनं आणि त्यांनी सांगितलं होतं की 1 किलोमीटर आता शेवटचा चढ आहे आणि त्याच्यानंतर सगळा उतार आहे. तर त्यामुळे तो 1 किलोमीटर चढ चढताना अक्षरशः जीव गेला तिथे. तर ते चढून आम्ही वरती गेलो आणि मग तिथून सगळा त्यांनी सांगितल्याप्रमाणे उतार सुरू झाला. पण मुळातच निघायला उशीर झाल्यामुळे मला जे त्या दिवशी पाटी गावाला पोचायचं होतं ते त्या दिवशी मला जमलं नाही. आणि मध्ये एक अंजराळा नावाचं गाव लागलं 4-4:30ला, तिथे मी थांबले. तर माझ्याबरोबरचे ते चौघं जण ते मागणं आले आणि त्यांनी तिथंच राहायचं निश्चित केलं. असं टेकडीवर छोट्याशा असं मंदिर होतं, हनुमान मंदिर होतं. मंदिर वगैरे छान होतं, मोठं होतं, राहायची सोय पण होती व्यवस्थित, पण बाकीची सोय मात्र काही नव्हती. एक सार्वजनिक स्वच्छतालय बाजूला होतं पण तिथं पाणीच नव्हतं. बाहेर एक फक्त हँडपंप होता. आणि त्या दिवशी आम्ही सगळेजण तिथं राहिलो. संध्याकाळी पूजापाठ वगैरे झाला, पण मंदिरात दर्शनाला काय 2-4 मंडळी आली होती तेवढीच, बाकी कुणीही आलं नाही गावातलं, कुणी येऊन चौकशी पण केली नाही. रात्री उशिरा काही मंडळी आली आणि त्यांनी सांगितलं की पार्टी करणार आहोत म्हणे आम्ही इथे, तर तुम्हाला जेवायचं असेल आमच्याबरोबर तर सांगा. म्हटलं आम्हाला काही जेवायचं नाही. तर त्यामुळे त्यांनी त्यांची पार्टी म्हणजे दुसऱ्या दिवशी मी जेव्हा सकाळी उठून बघितलं तेव्हा त्यांनी काय दालबाटी किंवा जे काय बनवलं असेल, मंदिराच्या बाहेर संपूर्ण कांदे कापलेले पडले, घाण पडले, अतिशय अस्वच्छता करून टाकली ते त्या लोकांनी. तर म्हणजे भयंकरच होतं असं मंदिराच्या बाहेर असं कसं कोणी करू शकतं असं मला वाटलं त्या दिवशी. तर रात्री मी त्या दिवशी आम्ही 5 जण तिथेच झोपलो. छान झोप वगैरे झाली. सकाळी लवकर उठले 4-4:30ला. डोलडाल मागच्या बाजूला असं शेतासारखं जंगलासारखं होतं, तिथं जाऊन उरकलं आणि हँडपंपावर आंघोळ केली त्या दिवशी. म्हणजे ती असं टेकडीचं असं पायऱ्या चढून आलं की पहिला हँडपंप आणि मग मागे मंदिर होतं. तर बाहेर दिवे वगैरे सगळे ते सगळे दिवे बंद केले, हँडपंपावर आंघोळ केली त्या दिवशी. आणि चौघ जण होते ते निवांत झोपलेले होते, त्यांची 3 वर्षाची परिक्रमा होती त्यामुळे ते अगदीच निवांत होते. मग सगळं आवरून पूजापाठ वगैरे केला आणि मग तिथनं मी पुढे निघाले. पुढे निघाल्यानंतर मग काल जे गाव लागणार होतं, जे गाठायचं होतं मला पाटी नावाचं गाव, ते लागलं. मग तिथे आश्रमात जाऊन थोडा वेळ विश्रांती घेतली, तिथून पुढे निघाले. मग पुढे नुसतंच रस्त्याने चालायचं होतं, डोंगर वगैरे म्हणजे शूलपाणी जंगल आणि हा बाहेरचा रस्ता, फार काही फरक नव्हता. तिकडे पहाडी असेल, इकडे फक्त रस्ता होता एवढंच. बाकी आपण म्हणतो तसं वैराण म्हणा किंवा असं सगळं दिसत होतं. आणि कठीण रस्ता होता तसा, घाट रस्ता होता सबंध, त्याच्यामुळे चढ उतार वगैरे प्रचंड होते. मग दुपारी एक चौकी नावाचं गाव लागलं. तर चौकी नावाच्या गावामध्ये मी चौकशी केली की आश्रम वगैरे आहे का. तर एक बाई म्हणली की आश्रम वगैरे नाहीये, पण तुम्ही इथं बसा, मी करते काहीतरी व्यवस्था. मग तिने मला विचारलं, जेवलात का? म्हटलं नाही, जेवण वगैरे सकाळपासून काही जेवण नाही, खाणं नाही, काहीच झालं नव्हतं. असं म्हटल्यावर तिने 15-20 मिनिटात अक्षरशः गरमागरम पोळ्या, उसळ, भाजी, डाळ असं सगळं तिने करून आणलं. मग तिची चौकशी केली मी, तर ती म्हणली की आम्हीच इथं सेवा देतो. तिचा जो नवरा होता तो डॉक्टर परसराम म्हणून ते होते, तिथं ते प्रॅक्टिस करत होते आणि तेच परिक्रमावासियांची सेवाही करायचे. त्यामुळे त्यांच्याकडे जेवण झालं आणि तिथून मला आता बोकराटाला पुढे जायचं होतं. साधारण 6 किलोमीटर होतं, पण ऊन थोडं कमी झालं होतं 3, 3:15 नंतर, त्याच्यामुळे फार काही त्रास झाला नाही. बोकराटा गाठलं, तेव्हाही तसंच पूर्ण चढ उतारांचा घाट रस्ता आणि अतिशय दमले होते मी त्या दिवशी. जवळजवळ 30 किलोमीटर माझं चालणं झालं होतं आणि दिवसभर ऊन लागलं होतं. तर बोकराटाला पोचले. बोकराटाला आश्रम म्हणजे एक असा साधारण 10 लोक मावतील असा एक गाळा होता आणि त्याच्या आतमध्ये रसोई होती. तर तिथे जाऊन थांबले, आसन वगैरे लावलं. नंतर अजूनही 3-4 लोक आली. आंघोळीची सोय नेहमीप्रमाणे गेल्यावर पहिला प्रश्न की आंघोळीची सोय कुठे? तर ते म्हणे आंघोळ आणि हे तुम्हाला सगळं डोलडाल वगैरे सगळं तुम्हाला डोंगरात जाऊन करायचंय. म्हटलं डोंगरात म्हणजे कुठे बघूया तरी. तर समोरची अशी एक छोटीशी गल्ली होती, तिकडनं मी गेले. तर अक्षरशः सबंध बाजूने डोंगर आणि एक अशी मोटर लावली होती आणि तिथून छान पाणी येत होतं. स्वच्छ हातपाय धुतले, कपडे धुतले, सगळं झालं. रात्री जेवणं झाली. सकाळी मी 5 वाजताच उठले, कारण अंधारातच सगळं करणं भाग होतं. त्यामुळे त्या डोंगरात गेले, डोलडाल वगैरे झाले आणि आंघोळीसाठी पाणी घेतलं अंगावर. अक्षरशः निसर्गाची किमया, इतकं गरम पाणी होतं, मस्तपैकी विसण घातल्यासारखं गरम पाणी, इतकं सुंदर वाटलं, फ्रेश वाटलं. म्हणजे निसर्गाची किमया आणखी याच्यापेक्षा आपण काही म्हणूच शकत नाही. ते सगळं केलं, आवरलं, आले, पूजापाठ वगैरे झाला आणि मी तिथनं पुढे निघाले. नर्मदे हर.